Guys, welcome back to my channel. So आज आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस, वर्षाचा पहिला दिवस आणि मी आलो आहे कल्याणमधल्या एक हिडन टेम्पलला. दत्तात्रयांचं टेम्पल आहे, जे की आंबिवलीपासून अटाली गाव आहे आणि कल्याण टू आंबिवलीच्या दरम्यान एका जंगलामध्ये नदीच्या काठी वसलेलं एक हिडन टेम्पल आहे. खूप साऱ्या लोकांना माहिती असेल, काही लोकांना माहिती नसेल. जर तुम्हाला माहीत नसेल तर ही व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल ही व्हिडिओ. आपल्या मागे बघू शकता, हे जे पाटे आहे दत्तात्रयांचं टेम्पल, इकडे आपल्याला जायचं आहे मागे. आणि आपल्या या साईडला जे आहे अटाली आंबिवली गाव आहे, मागे जो शॉर्टकट रोड आहे इकडनं, आणि इकडे जो आहे खडकपाडा गांधारी आणि जो गोदरेज हिलचा जो रोड आहे नवीन ब्रिज, तो इकडे हा रोड आहे. सो व्हिडिओ नक्की बघा. हे बघा, इकडनं जो आहे जसं तो जसं तुम्ही गांधारीवरनं एंट्री कराल इकडे यायला, लेफ्ट साईडलाच आहे जंगलामध्ये एक असा मंदिर आहे. आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस वर्षाचा पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे जे आहे इथे खूप गर्दी आहे आणि गुरुवार असल्या कारणाने दत्तात्रयांच्या मंदिराला आज गर्दी आहे. ते चालत जायला खूप सुंदर असं दृश्य आहे आतमध्ये जायला. लफडा झाला का?
आपण हे वरण भात करू आता.
जर तुम्ही पावसाच्या टायमाला याल तर या ठिकाणचे जे हिरवळ आहे, पाणी आहे, ते बघून तुम्हाला खूप जास्त प्रसन्न वाटेल. पावसाच्या वेळेस पण एकदा व्हिजिट करू आपण. हे जी हे जे मंदिर आहे हे अटाली गावाच्या जंगलामध्ये आणि जे उल्हास नदी आहे, कल्याणला जो उल्हास नदीचा घेरा आहे, त्या उल्हास नदीच्या उल्हास नदीच्या बाजूलाच बसलेले दत्तात्रयांचं मंदिर आहे. खूप सुंदर व्ह्यू आहे बघा. खूप मस्त उंच उंच असे झाडं आहेत. गाडी आपण पण नेऊ शकलो असतो बाईक आपली, पण बाईकपेक्षा जो वॉकिंग एक्सपिरियन्स आहे तो मला व्हिडिओमध्ये पण दिसत असेल, खूप जास्त सुंदर आहे. सो थोडंसं त्या दृष्टिकोनाने आपण बाईक पार्क करूनच बाहेर आलेलो आहे. सो मलाही मी प्रेफर करेल की बाईक आतमध्ये नेऊ नका. Look at the beautiful trees. वडाचं झाड बघा किती सुंदर आहे. दोन हजार पाचला जो हा पूर आला होता कल्याणला, तेव्हा हा पूर्ण परिसर जो आहे उल्हास नदीच्या काठी असल्याकारणाने पाण्याखाली गेला होता आणि मंदिर पण आहे पूर्ण क्षतिग्रस्त झाला होता असं म्हणतात. See the beautiful view. आणि पुढे दोन हजार अठरा एकोणीसला मंदिरचं जे आहे पुनर्निर्माण करण्याचं ठरवलं गेलं आणि दोन हजार एकोणीस वीसमध्ये जे आहे मंदिरला नव्या मंदिरामध्ये मूर्तीला नव्या मंदिरामध्ये पुनर्स्थापित करण्यात आलं. किती सुंदर झाड आहे बघा वटाचं, वटवृक्ष. इथे रॅकेट गेम्स पण खेळत आहेत काही जण. आज गुरुवार असल्या कारणाने आणि त्यातल्या त्यात वर्षाचा पहिला दिवस असल्या कारणाने आपल्याला एवढी गर्दी तरी बघायला मिळते, नाही तर नॉर्मली एवढी गर्दी नसते. एवढी लोकं तुम्हाला बघायला मिळणार नाही. हार्डली तीन चार लोकं, पाच सहा लोकं असतात या ठिकाणी. इथे गाडी पार्क केली आतमध्ये लोकांनी. आणि तुम्हाला या साईडचा जो एरिया दिसत आहे ही आहे उल्हास नदी रिव्हर.
मला वाटतं इथून अटाळीतून येतो हा रोड.
नाही, हा अटाळीवरून येतो आणि हा पायी येण्याचा आहे.
बघा, श्री दत्तात्रय श्री दत्त देवस्थान मठ, अटाळी, कल्याण. सो इथे चप्पल स्टँड पण आहे, बाजूला चप्पल काढूया. फुल हार वगैरे घ्यायला इथे बाजूला स्टॉल आहे छोटासा. पाय वगैरे धुवायला इथे जागा आहे तुम्हाला. खूप मोठे मोठे आणि जुने झाड आहे इथे. हा बाजूचा परिसर आहे मंदिराचा. इथे मठ आहे छोटेसे आणि इकडे पण मंदिर आहे. सो आधी आपण दर्शन घेऊया मंदिरामध्ये जाऊन.
चला पुढे, चला पुढे.
मंदिराच्या मागे खूप सारे ताडाचे झाड आहेत. तुम्ही ताडगोळे ऐकलं असेल, फळ ताडगोळे ताडाच्या झाडावरती. इथे इथे इथले जे लोकल शेतकरी आहेत ते ताडाची शेती करतात. तर तुम्हाला दाखवतो मी कसं.
अय प्रिया,
वरती जेवढे पण झाड आहेत ना मोठे मोठे, ते सगळे ताडाची झाड आहेत. त्याला ताडगोळे येतात. त्या ताडगोळ्यांना फोडून त्याच्यातले गर आहेत ते काढतात. ते कसे काढतात तुम्हाला दाखवतो मी.
नरम नरम काढा ना.
तोडत आहे.
हा नाही वजलेले घेतात, याले नाही असं बघा.
सो हा जो परिसर आहे मंदिराच्या मागच्या बाजूला आपण आता उभे आहोत. मंदिराच्या एक्झॅक्टली मागच्या बाजूला आरगोळे वगैरे नेहमी नसतात हे लोक इथे, रोज नसतात इथे, कधी कधी असतात. मोस्टली जेव्हा जेव्हा गर्दी असते, पीक टाईम असतो तेव्हाच तिथे हे लोक असतात, नाहीतरी नॉर्मली हे इथून घेऊन जातात आणि विकायला नेतात किंवा दलाल किंवा जे व्यापारी लोक आहेत त्यांना विकतात डायरेक्टली. जर त्या दिवशी नसेल, जसं की आजची आजच्या दिवशी गर्दी आहे, त्याच्यामुळे हे तोडत आहेत. त्यासोबत इथे काही लोक येतात ते त्यांना विकत पण आहेत. मंदिराच्या परिसरामध्ये खूप सारे मंदिर आहेत छोटे छोटे मठाच्या परिसरामध्ये. स्वामी समर्थांचं छोटं मंदिर आहे मंदिराच्या राईट हँड राईट हँड साईडला. आणि स्वामी समर्थांच्या मंदिराच्या बाजूला लेफ्ट साईडला उंबराचं झाड आहे छोटं. उंबराच्या झाडासमोरच.
पण खूप सुंदर असं महादेवांचं मंदिर आहे.
थांब इकडे बघ. एक साईडला हो, त्यांना जाऊ दे.
सो हा जो मंदिराचा परिसर आहे, याच्या एक्झॅक्टली राईट हँड साईडला आपल्याला उल्हास नदी बघायला मिळेल. तुम्हाला उल्हास नदी पण दाखवून देतो. इथे आजूबाजूला जे आपल्याला चूल दिसत आहेत, जेव्हा इथे कार्यक्रम असतात, उत्सव असतात, जसं की दत्त जयंती, स्वामी समर्थांचं वगैरे, तेव्हा इथे चुली पेटून इथे जे काही कार्यक्रम राबवला जातो खाण्यापिण्याचं. आपल्या बाजूला तुम्ही बघू शकता उल्हास नदी आहे ही, जी की पूर्ण कल्याण परिसराला घेरा घालून आहे. ही गोरक्षनाथांची कृती आहे.
झाले ना चार पाच पाच मिनिटं झाले.
So if you want the spiritual experience आणि फ्रेश वाईब, सो हा विजिट तुम्ही नक्की इथे करा. सो यामध्ये नक्की भेट द्या असं तुम्हाला सजेस्ट करेन. सो या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब this channel. So भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.